श्री स्वामी समर्थ. vastushastra तोडफोड न करता घरातील सर्व वास्तुदोष कसे दूर करायचे? जर तुमच्या घरात वास्तुदोष आहे आणि तो कुठल्याही प्रकारची तोडफोड न करता दूर केला जाऊ शकत नसेल तर आमचा एक सल्ला आहे की एकदा हे उपाय करून पहा आणि जर काही फरक पडत नसेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाशी संपर्क करून समस्यांचे समाधान करा. चला तर जाणून घेऊया की कशा प्रकारे बिना तोडफोड करता वास्तुदोष दूर करता येतो. दक्षिणमुखी घर. जर तुमचं घर दक्षिणमुखी आहे तर घराच्या समोर दारापासून दोन पावलांवर आग्नेय दिशामध्ये कडुलिंबाचे झाड लावू शकता. त्याची तुम्हाला प्रत्येक दिवशी देखभाल करणे गरजेचे आहे. टॉयलेटचा वास्तुदोष. जर कॉमन टॉयलेट बाथरूम आहे तर टॉयलेट तुटलेली किंवा भेग पडलेली आहे किंवा शौचालय चुकीच्या दिशेत बनवले गेले आहे तर एक मोठ्या काचेच्या भांड्यात खडं मीठ टॉयलेटमध्ये ठेवा. त्याबरोबर टॉयलेटच्या बाहेर दरवाजावर किंवा त्याच्यावरती शिकार करणाऱ्या सिंहाचे चित्र लावा. स्वच्छता आणि सुगंध. घराची नियमित साफसफाई करून चारही बाजूने सुगंधित वातावरण निर्मिती करण्यासाठी सुगंधाचा उपयोग करा. जिथे अस्वच्छता असते तिथे राहू हा ग्रह अशांत राहतो आणि जिथे दुर्गंधी असते तिथे शुक्र ग्रह अशांत राहतो. खास करून टॉयलेट आणि बाथरूम स्वच्छ ठेवून सुगंधित करणे कधीही योग्य असते. हवा आणि प्रकाश येईल असे रस्ते उत्तर आणि ईशान्य दिशेला ठेवा. जर तुमच्या दक्षिण दिशेला खिडकी आहे तर मोठे पडदे लावून ठेवा. जर दरवाजा असेल तर कडुलिंबाचे झाड दारासमोर लावा. संभव असल्यास उत्तर दिशेला उजाळदान असावं. जर उत्तर आणि ईशान्य दिशेला खिडकी दरवाजे आहेत तर मग काहीच करण्याची गरज नाही, त्यालाच तुम्ही सुंदर बनवून ठेवू शकता. घराला सुंदर बनवा. घराला सुंदर चित्रे, पडदे या वस्तूंनी सजवू शकता, जसे की फ्लॉवर पॉट, पेंटिंग, फुले, पारंपरिक चित्रे, झुमर, लटकन इत्यादी वस्तूंनी घराची सजावट करा. दरवाजा सुंदर आणि मजबूत बनवा. घराच्या मुख्य दाराची चौकट आणि उंबरठा याला मजबूत लाकडाने बनवा आणि त्याला सुंदर बनवा. त्यावर नमस्कार असे चित्र लावा. तसेच त्यावर शुभ लाभ, ओम असे चित्र लावू शकता. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवा. आजूबाजूला सुंदर फुलांच्या कुंड्या ठेवू शकता आणि दरवाजाची नियमित साफसफाई करा. नळातून पाणी टपकणे. घरात जेव्हा नळातून पाणी टपकते तेव्हा ते अशुभ मानले जाते. तुमचे स्वयंपाकघर भिंत किंवा अन्य ठिकाणी नळ टपकणे नकारात्मकतेला जन्म देते आणि आर्थिक नुकसानसोबत आरोग्यसंबंधी समस्या निर्माण होऊ शकतात. जर भिंतीत कुठे पाणी मुरत असेल तर ते लगेच ठीक करा. घरातून नळातले नळाचे पाणी टपकणे आर्थिक संकटाचे संकेत असतात. टपकणाऱ्या नळाला लवकरात लवकर दुरुस्त करावे. जर घरात कुठल्या पण भांड्यातून पाणी गळत असेल तर ते पण दुरुस्त करून घ्यावे. तसेच छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाणी गळत असेल तर ते देखील दुरुस्त करावे. अशा प्रकारे कोणतीही तोडफोड न करता घरातील वास्तुदोष आपल्याला दूर करता येतात. त्यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन तेथे सुख शांती नांदते. अशा प्रकारे हे वास्तुदोष दूर करायचे आहेत.
ही माहिती चांगली वाटली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.